तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर पालोत्कर महाविद्यालयात स्वयंशासन दिन उत्साह साजरा सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालयात भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त स्वयंशासन दिन उत्साह साजरा करण्यात आला स्वयंशासन दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी स्वतः दैनिक परिपाठ घेऊन शाळेच्या कार्यक्रमाची सुरुवात केली कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व शिक्षकांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक मुख्याध्यापक व प्राचार्य बनून दिवसभर अध्यापनाचा व शाळा व्यवस्थापनाचा अनुभव घेतला पन्ना सुन अधिक विद्यार्थ्यांनी शिक्षक व शिक्षिका बनवून सहभाग नोंदवत आपल्या आवडत्या विषयाचे अध्यापन केले दिनानिमित्त प्राचार्य अंजुम शेख मुख्याध्यापक प्रीती बनकर पर्यवेक्षक संजना निकम या विद्यार्थिनींनी काम पाहिले सुदीक्षा गवाने शिल्पा दांडगे यांनी गीत गाऊन प्रमुख पाहुण्यांचे स्वागत, स्वागत केले वैष्णवी हिवाळे यांनी सूत्रसंचालन संचालन केले वर्गात अध्यापन करताना शिक्षक म्हणून आलेले अनुभव प्रतीक्षा गवाने प्रांजल ढोरमारवे जानी ढोरमारे कोमल पारवे कांचन सपकाळ दुर्गा जाधव रोहिणी गवाने कृष्णा भामरे या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणात सांगितले तर सहभागी विद्यार्थ्यातून अजिनाथ बर्डे अक्षरा लोखंडे तनुजा धनवट यांना उत्कृष्ट शिक्षक पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले या प्रसंगी प्रदीप कानर्जे कृष्णा पाटील डॉक्टर रमेश काळे दिलीप जाधव या शिक्षकांनी आपल्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच चांगले नागरिक बनण्याचे आवाहन आपल्या भाषणात केले प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे यांनी शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित करणारे भाषण केले व शिक्षकांप्रती सदैव ऋणी राहण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना केले कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातील शिक्षक कृष्णा भांडारे राजेश टोंमरे सुनील सागरे योगेश निंभोरे राजाभाऊ भोसले गणेश ज्युटे संजय जाधव महादेवी ठवरे जयश्री चाफे संतुकराव मोरे अक्षय निकम यांना गुलाब पुष्प देऊन शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली

जित हा परवाकडे सावरलाने जरा स्वागतं सुस्वागतं हा मनाचा मुजरा स्वागतं सुस्वागतं हा मनाचा मुजरा हा मानाचा मुजरा हा मनाचा मुजरा धन्यवाद ऑल ऑफ यू Today we are gathered here to honor the people who shape our lives. Our teachers. They do not just teach us from books. They also teach us how to face the challenges of a life. A teacher is a very a teacher is a like a potter who shape a lump of clay into a beautiful pot. They do not just teach us.